हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत वन विभागामध्ये आणखी एका पदासाठी भरती प्रक्रिया पार पडत असून त्याविषयी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. Forest Development Corporation of Maharashtra Limited अंतर्गत एफ डी सी एम लिमिटेडमधील वनरक्षक गट क भरती प्रक्रिया सन दोन हजार एकोणवीस रोजी पार पडणार आहे आणि याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगा भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया Forest Development Corporation of Maharashtra Limited F D C M लिमिटेडमधील वनरक्षक गट क भरती प्रक्रिया सन दोन हजार एकोणवीस. एफ डी सी एम लिमिटेडमधील वनरक्षकांची गट क पदे सरळ सेवेने भरण्यासाठी उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने Maharecruitment dot Mahaonline dot G O V dot in या संकेतस्थळावर अर्ज मागवण्यात येत आहे. सदर सरळ सेवा भरती प्रक्रिया संदर्भातील सविस्तर जाहिरात माहिती Maharecruitment dot Maha Maha online dot G O V dot in तसेच W W W dot F D C M dot N I C dot in या संकेतस्थळावर उपलब्ध असून उमेदवारांनी संपूर्ण माहिती काळजीपूर्वक समजून घेऊनच ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करावे. प्रस्तुत पदाकरिता केवळ Maharecruitment dot Maha online dot G O V dot in या संकेतस्थळावरूनच विहित ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्यात येतील. भरती प्रक्रियेदरम्यान वेळोवेळी Maharecruitment dot Maha online dot G O V dot in तसेच W W W dot F D C M dot N I C dot in हे संकेतस्थळ पाहून भरती प्रक्रियेच्या माहितीबाबत अद्ययावत राहण्याची जबाबदारी उमेदवारांची राहील. ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार एकोणवीस. ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम मुदत एकवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणवीस. एकूण पदसंख्या आहे वनरक्षक पासष्ट पदांसाठी. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, हे वनरक्षक गट क संवर्गातील पद असल्याकारणानं यासाठी पात्रता असणार आहे बारावी पास आणि बारावी या इयत्तेमध्ये गणित, विज्ञान, भूगोल आणि अर्थशास्त्र यापैकी एक विषय असणं बंधनकारक असणार आहे. त्याच पद्धतीनं पाच हजार दोनशे ते वीस हजार दोनशे वेतन श्रेणीसुद्धा असणार आहे. सविस्तर जाहिरात लवकरच आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. याविषयी संपूर्ण अपडेट्स आणि संपूर्ण जाहिरात सध्या तरी अधिकृत वेबसाईटवरती उपलब्ध नाही आहे, पण उद्यापर्यंत ही जाहिरात या अधिकृत वेबसाईटवरती पाहायला मिळेल आणि या जाहिरातीचे सविस्तर माहिती किंवा तुमच्या मनातील सर्व शंकांची उत्तरं आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच पाहायला मिळतील. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.